नमस्कार. आपण आज 21वा श्लोक बघणार आहोत. 21व्या श्लोकाचं समर्थ काय सांगतायत त्याचं वर्णन ऐकूयात. पहिल्यांदा श्लोक घेऊयात. मना वासना चुकवी येरझारा, मना वासना सांडी रे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. जय जय रघुवीर समर्थ. खरोखरच मागच्या 20व्या श्लोकामध्ये जर वर्णन बघितलं आपण तर गर्भातील वासनांची यातनांची आठवण जीवाला देऊन गर्भवासाचे हाल त्यांनी मनापुढे आपल्या ठेवले आहेत. वासनांची ओढ इतकी जबरदस्त असते की त्यापुढे मृत्यू, जन्म, दुःखाची पुसट कल्पना सुद्धा माणसाला येत नाही. म्हणून समर्थ सांगतात की प्रथम वासनांचा क्षय करण्याचा उपदेश ते आपल्याला करत आहेत. मना वासना चुकवी येरझाऱ्या. वासना जन्ममृत्यूला कारणीभूत आहेत. मनात वासनांचं पहिल्यांदा काय होतं, पहिल्यांदा कल्पना येते, ती स्फुरण पावते, ती तितकी तीव्र होते की ती वासना एकदा तीव्र व्हायला लागली. समजा मोटाराचा किंवा गाडीचा ब्रेक आहे, तो ब्रेक जोपर्यंत दाबत नाही, थांबत नाही, तोपर्यंत गाडी थांबत नाही. ब्रेक दाबला की गाडी थांबते. तसंच कल्पनारूपी पेट्रोल संपले की मग ती वासना थांबते. कल्पनाच इतकी तीव्र तीव्र होत जाते आणि म्हणून मग त्याला काहीतरी आळा घातला पाहिजे. म्हणून सर्वाचे मूळ कल्पनाच आहे. डोक्यात बघा आपल्या पहिल्यांदा कल्पना येतात, असं करायचं तसं करायचं, आणि नंतर माणूस करायला लागतो, मग ती तीव्र होत जाते हळूहळू. दोन वस्तूंचं त्यांनी उदाहरण दिलेलं सांगितले. अति तीव्र वासना कुठलीही नकोय. समजा पोटासाठी द्रव्य हवं आहे आणि परमार्थ पण हवा आहे, म्हणजे स्त्री विरहित ब्रह्मचारी राहू शकेल ते पण हवं आहे. परंतु प्रपंच सोडूनही परमार्थ केला तर अन्न मिळेल खायला? नुसताच परमार्थ प्रपंच सोडून हे करत बसलो आपण, प्रपंचच करत बसलो आणि परमार्थच करत बसलो, प्रपंच सोडून दिला तर काय होईल? खायला अन्न कसं मिळेल? म्हणून त्यांनी म्हटलं की प्रपंच सोडूनही परमार्थ केला तरी अन्न मिळेना खायला, मग तया करंट्याला परमार्थ कैसा? समर्थाने सांगितलं. मग जर पोटात काही नसेल तर काही सुचतं का आपल्याला? अजिबात नाही सुचत. द्रव्याची वासना हवीच, पण त्यांनी काय सांगितलं, वासना असू द्यात पण आसक्ती नको.
अतिशय सुंदर. प्रारब्ध भोगानुसार जे मिळेल ते समाधानाने घ्यावं. मागच्या कर्माप्रमाणे जे मिळेल ते समाधानाने घ्यावं, पण कुठेही आसक्ती नको. म्हणून त्यांनी एक छान उदाहरण देऊन सांगितले की गीतेमधलंच आहे, चौथा अध्याय 22वा श्लोक, यदृच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीत विमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. जे इच्छेनुसार आपोआप जे मिळालेलं आहे त्याच गोष्टीमध्ये संतुष्ट राहायला शिकवतात ते. आणि म्हणून असं असेल त्याचा कुणाचाही त्यांनी मत्सर वाटायला नको. द्वंद्वातीत विमत्सरः, दुसरा कोणाचा अशा मत्सर वाटायला नको, अशी भावना, अशी कल्पना मनामध्ये पाहिजे. डॉक्टर आहेत, वकील आहेत, ते आसक्ती ठेवतात. त्याच्यामध्ये दोन वर्ग असतात, एक आसक्ती आणि एक सात्विक भाव. समर्थांनी समजून सांगितले आपल्याला, समोरच्याला बरं करायचं आहे, सुखी करायचं आहे, पण मी प्रभूला सुखी करेल, प्रभूला प्रसन्न करेल या भावनेतनं जर त्यांनी केलं. म्हणून त्यांनी सांगितलं की मना सज्जना भेटवी राघवाशी. शेवटी हे काय करायचं आहे की मनातली भावना, कल्पना बदलवायची आहे. मी करतो आहे, द्रव्य मिळवतो आहे, ते पण ते राघवाशी त्याचा संबंध आला पाहिजे आहे किंवा त्याचं नाव आलं पाहिजे आहे. तेव्हाच मनाला शांती, प्रेम आणि बुद्धी हे मिळत राहील. समजा ब्रह्मार्पणाची स्थिती समर्थ सांगतात की ती एक दैवी स्थिती आहे. जे कर्म आहे ना ते तुम्ही कर्म करा आणि ब्रह्मार्पण करा. म्हणून करचरण कृतम वा कायजम कर्मजम वा श्रवणनयनजम वा मानसम वा अपराधम, हे सगळं जे आहे ना हे भगवंताला अर्पण करायचं आहे. म्हणजेच राघवाला भेटणे. तर कुठल्याही पदार्थावरती वासना नको, कुठल्याही गोष्टीत वासना नको. समजा एखादा पदार्थ आपण पाहतो हॉटेलमध्ये सगळे पदार्थ उघडे असतात, त्याच्यात सगळ्यांची वासना अडकलेली असते, त्यामुळे आपल्याला ती वासना असली तर आपण ते घेत नाही, खात नाही आपण. काही वासना अडकली असेल तर ती आपल्याला नको वाटते, तर मग भगवंत स्वीकारेल का? आपली जे एखाद्या पदार्थात किंवा एखाद्या गोष्टीमध्ये खूप आसक्ती आहे आणि आपली वासना अडकलेली, तर भगवंत ते स्वीकारणार नाही. आपण स्वीकारत नाही तर भगवंत कसं स्वीकारेल? म्हणून ब्रह्मार्पण ही स्थिती यायला बहुनाम जन्म नामंते ज्ञानवानान प्रपद्यते असं गीतेत म्हटलेलं आहे. आता ही स्थिती ब्रह्मार्पण म्हणजे प्रत्येक गोष्ट देवाला अर्पण करायची म्हणजे राघवाला भेटवायचं आहे. म्हणून काय ते मना सज्जना भेटवी राघवासी. शेवटी भगवंताला अर्पण करायचं, गर्भवासी आपलं ब्रह्मार्पण व्हायचं म्हणजे काय करायचं, ह्या सगळ्या यातना झालेल्या, सगळ्या वासना निर्माण झालेल्या, सगळी आसक्ती निर्माण झालेली, ही सगळी भगवंताच्या अर्पण करायची आहे.
जर भगवंता तुझ्यासाठी मी हे करत असेल, राघवाला भेटवत असेल, तर असे म्हणण्याची वृत्ती तयार होण्याकरता बहुनाम जन्मनाम म्हणते, त्याला खूप जन्म घ्यावे लागतील. ज्ञानवानान प्रपद्य असं ज्ञान यायला, आणि हा या जन्मामध्येच आपल्याला ह्या गोष्टी साधू शकतात असं ज्ञान यायला पाहिजे. म्हणून हे सगळ्या गोष्टी समर्थ आपल्याला बारीक बारीक उदाहरणं समजून सांगतात. गीतेच्या श्लोकावरनं आपल्याला ते समजून सांगतात, कारण आपल्याला ते समजतं, आपल्या रोजच्या वाचण्यामध्ये असतं, त्याचा अर्थ आपण पाहिला तर लक्षात येईल. आणि म्हणून मनाला उपदेश सारखा ते का करतायत, हे मना, हे मना, मना असं म्हणून तुम्ही सांगितलं की मना वासना चुकवी येरझारा, मना कामना सोडी रे द्रव्यदारा. द्रव्य पण खूप आसक्तीने नकोय, कारण ते घातकच आहे. द्रव्य मिळवायचं पण त्याच्यामध्ये भगवंताच्या कृपेने मिळालेलं आहे, मागच्या प्रारब्धाने मिळालेलं आहे, त्याचा हात आहे भगवंताचा. आणि म्हणून ही भावना निर्माण याला बहुनाम खूप जन्म घ्यावे लागतील असं समर्थांनी सांगितलंय. म्हणून आपण तशा होण्याचा प्रयत्न करूयात आणि नमस्कार करूयात समर्थांना. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. माझं हे पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते.